मला खरं त्या दिवशी वाईट वाटलं की सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये सरकार केलं आणि मुख्यमंत्री झाले. महेश चौघुले जरी आमदार असला तरी तुम्हाला असं वाटणार नाही तो आमदार आहे, कारण तो जमिनीवरचा कार्यकर्ता आहे आणि महेश चौघुले निश्चित निवडून येतील हे मला खात्री आहे. म्हणजे बाळासाहेबांचा शिवसैनिक, पक्षाचा आदेश आला की तो फायनल असतो.
नमस्कार. देश प्रबोधनच्या वैचारिक व्यासपीठावर आम्ही आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. जोर कोणाचा? महाराष्ट्र विधानसभेच्या बिगुल वाजल्यानंतर आपण प्रत्येक विधानसभेमध्ये जाऊन प्रत्येक विधानसभेचा आढावा घेतो आणि आपण ग्राउंड रिपोर्ट पाहतो जोर कोणाचा. आज आपण भिवंडी पूर्व आणि भिवंडी पश्चिम या विधानसभेचा जोर कोणाचा ग्राउंड रिपोर्टचा आढावा घेण्यासाठी आलो आहोत. ज्यांना आपण आज गेली 20 ते 25 वर्ष शिवसेनेचं काम करताना पाहतो, ज्यांनी विविध पदे उपभोगली शिवसेनेमध्ये, त्यांनी शिवसेना रुजवण्याचं काम केलं, ज्यांनी भिवंडी शहरामध्ये शांतता आणि पक्षवाढी या दोन्हीसाठी काम केलं, असे सन्माननीय माजी नगरसेवक, शिवसेनेचे आता जिल्हाप्रमुख, आपण त्यांना भेटतोय, सुभाष माने साहेब. नमस्कार सर.
नमस्कार.
देश प्रबोधनमध्ये आपलं हार्दिक स्वागत. साहेब, देश प्रबोधन हे वैचारिक व्यासपीठ आहे, ते कोणत्याही राजकीय पक्षाचं नाही, कोणाची बाजू घेत नाही. आपण या विधानसभे 2024च्या विधानसभेमध्ये जोर कोणाचा म्हणून एक सेगमेंट करतोय, त्यामध्ये आपण ग्राउंड रिपोर्ट पाहतोय. आपण जनतेच्या ग्राउंडवर काम केलेली व्यक्ती आहात. भिवंडी शहरातील जे भिवंडी पूर्व आणि पश्चिम या मतदारसंघाची राजकीय परिस्थिती काय आहे ही आपल्याकडून आम्हाला जाणून घ्यायची आहे.
नाही, पहिल्या तर देश प्रबोधनचं या ठिकाणी अभिनंदन करतो की आपण हा चांगला उपक्रम या ठिकाणी राबवत आहात. आपले बरेचसे मी भाग बघितले, त्याच्यामध्ये जो हेतू आहे मग प्रांजळ हेतू आहे, त्याबद्दल खास तुमचं धन्यवाद. भिवंडी पूर्व आणि पश्चिमची राजकीय परिस्थिती जर आपण पाहिली तर भिवंडी पूर्व आणि पश्चिममध्ये महायुतीचे पूर्वमध्ये शिवसेनेचे संतोष मंजा शेट्टी आणि पश्चिममध्ये माननीय आमदार महेश चौघुले भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवत आहे. महेश चौघुले दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहे. पण संतोष शेट्टी आमच्या पक्षामध्ये जरी नवखे आलेले असले तरी आदरणीय शिवसेना नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जो हा उमेदवार दिलेला आहे, हा उमेदवार आम्ही या ठिकाणी कामाला सुरुवात केली म्हणण्यापेक्षा फॉर्म भरल्यानंतर आपल्या माध्यमातून एवढंच सांगेन की संतोष शेट्टींचा फॉर्म भरल्यानंतर भिवंडीमध्ये पहिलीच सभा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची झाली आणि आम्ही त्याला शुभशकून मानतो. या महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्र्यांची ज्या हो, म्हणजे आदरणीय मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने गेली 2.25 वर्ष काम करत आहेत आणि असे काम करणारी व्यक्ती जिथे महाराष्ट्रात जनतेच्या प्रत्येकाच्या मुखामध्ये त्यांचं नाव आहे, अशा व्यक्तीच्या माध्यमातून आमच्या प्रचाराची भिवंडी पूर्वमध्ये सुरुवात झाली.
प्रचाराचा तुमच्या इथून.
आणि त्याच्यानंतर गेली 8 दिवस आम्ही झंझावात सुरू ठेवला पूर्वमध्ये. मग प्रचार रॅल्या असतील म्हणा, आणखीन चौकसभा म्हणा, अशा अनेक गाठीभेटी म्हणा, ही वाटचाल आम्ही सुरू केलेली आहे आणि आम्ही विजयाच्या मार्गावर कूच करत आहोत असं आम्हाला वाटत आहे.
साहेब, मला ह्याच विषयाला धरून एक प्रश्न वैयक्तिक तुम्हाला विचारायचा आहे. आज आपण योगेश पाटील आमदार होण्याच्या आधीपासून या शहराचं नेतृत्व करत आहात, मी स्वतः पाहतोय. सुभाष माने साहेबांनी अनेक नगरसेवक केले, अनेक आमदार केले, लोकसभेला सुद्धा आपण निर्णायक जबाबदारी पार पाडलेली आहे. आपण आमदार कधी होणार की फक्त आपण लोकांना आमदार करणार? हा एक तुमच्या समर्थक आणि तुमच्या प्रेमी, जे तुमच्यावर प्रेम करतात त्यांचा हा प्रश्न मी तुम्हाला विचारतो.
हो, निश्चित बरोबर आहे. तुम्ही सुरुवातीलाच माझी ओळख करताना जे सांगितलं की 25-30 वर्ष, 25-30 नाही, मी शिवसेनेमध्ये 35 ते 40 वर्ष झाली शिवसैनिक म्हणून काम करतो आणि आपण म्हणताय ते बरोबर आहे. मी 2003मध्ये पहिल्यांदा माझ्याकडे आदरणीय वंदनीय शिवसेना प्रमुखांनी भिवंडी शहराची जबाबदारी सोपवली आणि त्याच्यानंतर ऐतिहासिक न कधी भूतो न भविष्य आता कोणाला वाटलं नव्हतं किंवा माननीय आदरणीय बाळासाहेबसुद्धा ज्या ज्या वेळेला भेट होत होती ती त्या त्या वेळेला आम्हाला सातत्याने म्हणायचे की भिवंडीवर भगवा कधी फडकणार. आणि मी तुम्हाला सांगतो, त्यावेळेला माझ्याबरोबर सन्माननीय तालुका विश्वास थळे होते आणि 2004ला योगेश पाटील यांना उमेदवारी मिळाल्यानंतर त्या पद्धतीने या भिवंडी तालुक्यामध्ये म्हणजे आज 3 मतदारसंघ आहे,
तो बाळासाहेबांचं स्वप्न तुम्ही पूर्ण केलं होतं.
हा 3 मतदारसंघ आहे, त्या 3 मतदारसंघाचा एक मतदारसंघ असताना सुद्धा आणि एवढा झंझावात या त्या ठिकाणी उभा केला की म्हणजे अगदी थळे साहेबांचं आणि माझं त्यावेळेचं वाक्य सांगतो. आम्हाला एका पत्रकारांनी त्यावेळेला विचारलं होतं किंवा काय तुमचं स्वप्न काय, आम्ही एवढं सांगितलं, बाळासाहेब जेव्हा आम्हाला म्हणतात की भगवा कधी फडकणार आणि आमच्याकडे दोघांकडे, त्यांच्याकडे ग्रामीणची माझ्याकडे शहराची जबाबदारी असताना आम्ही त्या पत्रकाराला एवढंच सांगितलं की हा आमदार भिवंडीचा आमदार निवडून आणल्यानंतर तो मातोश्री बाळासाहेबांच्या पुढे नेऊन ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी जरी आम्हाला मरण आलं तरी आमचं जीवन सार्थकी झालं, अशी ती आमची भावना होती. त्या पद्धतीने आम्ही काम केलं आणि योगेश पाटीलला निवडून आणून बाळासाहेबांच्या पुढ्यात नेऊन ठेवलं. आमची जबाबदारी फार मोठी पार पडली.
आणि ती अविस्मरणीय.
हा सॉरी, म्हणजे बाळासाहेबांचं स्वप्न पहिल्यांदा 2004मध्ये आम्ही योगेश पाटीलच्या माध्यमातून ते साध्य केलं.
परत आपला प्रश्न बाजूला राहतोय, आपण आमदार कधी होणार?
ते निश्चित आपली भावना, आपली नाही, आमच्या अनेक भिवंडीतील कार्यकर्त्यांची भावना ती गेली अनेक वर्ष मी प्रामाणिकपणे पक्षाचं काम करत असताना गेल्या 2-2.25 वर्षापूर्वी जी घडामोड घडली, ती घडामोड घडल्यानंतर आदरणीय मुख्यमंत्र्यांनी जो उठाव या महाराष्ट्रामध्ये केला आणि एक सत्ता स्थापन केली. माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर ज्या दिवशी 20 जून रोजी आदरणीय शिंदेसाहेब सुरतला गेले, त्याच दिवशी मी शिवसेना सोडून बाजूला झालो. अशा परिस्थितीमध्ये जी काय भौगोलिक परिस्थिती आम्ही पाहिली की या भिवंडी शहरामध्ये उमेदवार नव्हता, कारण माजी आमदार रुपेश म्हात्रे हे उबाठा सेनेमध्येच थांबले. ते त्या ठिकाणी थांबल्यामुळे इथे शिवसेनेचा दावा भिवंडी पूर्वेमध्ये होता आणि दावा पूर्वेला असताना मला असं वाटलं की मी एवढी वर्ष काम केलेलं आहे आणि एवढं वर्ष काम केल्यानंतर आता इथे उमेदवार कोणीच नाही. अशा परिस्थितीमध्ये मी माझी तयारी सुरू केली. 2.25 वर्ष अनेक पक्षाचे कार्यक्रम, मग सांस्कृतिक, मग दहीहंडी उत्सव, गणेश उत्सव असतील, नवरात्री, सातत्याने लोकांच्या गाठीभेटी घेतल्या आणि माननीय मुख्यमंत्री नेतृत्वाखाली पक्ष वाढवण्याचं काम भिवंडी शहरामध्ये चांगल्या पद्धतीने मी केलं. आणि अशा पद्धतीने मी इच्छुक उमेदवार होतोच. मी इच्छुक उमेदवार झाल्यानंतर मला वाटलं होतं 100% की
यावेळी उमेदवारी
उमेदवारी मिळेल. म्हणजे साहेबांचे माझे जे काही संबंध आहे आणि माझी पक्षाबद्दल, शिंदे साहेबांबद्दल जी निष्ठा आणि प्रेम आहे त्यामध्ये, आणि दुसरा कोणी उमेदवारच नव्हता, तर मी एकटाच उमेदवार असल्यामुळे मग साधारण मेरिटमध्ये आणि अजून एक दोन सेनेमध्ये होते, पण मला वाटतं की माझी मेरिट ही या दोघा तिघांमध्ये आहे आणि शिंदेसाहेब माझा विचार करतील, पण तसं झालं नाही.
बरोबर बरोबर. याच गोष्टीला मी दोन गोष्टीचा तुम्हाला संदर्भ जोडतो. पहिली गोष्ट जी तुम्ही बोलली की तुम्ही 35-40 वर्ष शिवसेनेचं काम केलं. दुसरी गोष्ट, तुम्ही बाळासाहेबांना योगेश पाटील यांच्या रूपाने एक अस्मरणीय आमदार म्हणून भेट दिली. जेव्हा ही 2.5 वर्षापूर्वी शिवसेना फुटली त्याबद्दल तुमचं मत आणि तुम्हाला वाईट वाटलं का, आणि ती तुमची भावना काय आहे? कारण की या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत.
नाही, निश्चित वाईट तर वाटलं. शिवसेने म्हणजे शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक म्हणून मला निश्चित वाईट वाटलं, पण त्याही पुढे मी जाईन. मी शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक, मला खरं त्या दिवशी वाईट वाटलं की सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये सरकार केलं आणि मुख्यमंत्री झाले. कारण आम्ही गेली 35-40 वर्ष बाळासाहेबांची भाषणं ऐकली, सगळे विचार बाळासाहेबांच्या विचारावर आम्ही चाललो आणि बाळासाहेबांच्या विचारामध्ये कधीही काँग्रेसबद्दल चांगलं मत नव्हतं आणि काँग्रेसच्या विरोधात आम्ही शिवसैनिक म्हणून घडत गेलो, मोठे झालो. आणि काँग्रेस या देशाची शत्रू आहे, या महाराष्ट्राची शत्रू आहे. या महाराष्ट्राच्या देशाचं वाटोळं कोणी काँग्रेसने केलं असेल आणि आम्ही भारतीय जनता पार्टीच्या बरोबर युती करून आम्ही लढलो, मोदींचं नाव घेऊन लढलो, बाळासाहेबांचं नाव घेऊन लढलो आणि शेवटी आपण काँग्रेसबरोबर गेलो. त्या दिवशी सगळ्यात मोठं दुःख झालं, परंतु निश्चित तिथे आमची मुस्कटदाबी होत होती, कोंडमारा होत होता. शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतला, आज आमचं मत आहे की शिवसेना वाचवण्याचं काम केलं. आज शिवसेनेचा झंझावात आपण लोकसभेला बघितलं असेल, लोकसभेच्या सीट चांगल्या पद्धतीने शिंदे साहेबांनी नेतृत्वात आम्ही निवडून आणलेलं आहे.
100% साहेब, एक अजून भिवंडी पश्चिमबद्दल तुम्हाला प्रश्न विचारायचा होता की भिवंडी पश्चिममध्ये पूर्वमध्ये समाजवादी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस युती आहे आणि त्याच पक्षाचा उमेदवार इथे आहे, परंतु त्या पश्चिमची सीट ही काँग्रेसला गेलेली असताना सुद्धा तिथे समाजवादींनी त्यांना एबी फॉर्म दिलाय का जी काँग्रेसला गेली होती युतीमध्ये त्यांच्या आघाडीमध्ये. साहेब, तुम्हाला असं वाटतं का की 3 हिंदू उभे आहेत, म्हणजे महेश चौघुले, सोरगे आणि विलास पाटील, याचं संधीचा फायदा बघून त्यांनी हा निर्णय घेतला आणि त्यांनी त्यांना एबी फॉर्म दिला, तुम्हाला असं वाटतं का?
नाही, समाजवादींनी किंवा कोणी काय निर्णय घेतला याच्याबद्दल मी नाही बोलणार, परंतु निश्चित भिवंडी पश्चिममध्ये महेश चौघुले ज्या पद्धतीने काम करतात, महेश चौघुले जरी आमदार असला तरी तुम्हाला असं वाटणार नाही तो आमदार आहे, कारण तो जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. सातत्याने लोक हिंदू मुस्लिम सगळ्यांमध्ये आहे तो. तुम्ही त्यांच्या मागे बघितले तर मोठ्या प्रमाणात मुस्लिम तरुणांची सुद्धा लोक आहेत.
बरोबर.
आता लोकसभेला काय घडलं याचा या विधानसभेचे आपल्याला संबंध लावता येणार.
नाही लावताय.
लोकसभेला एक नॅरेटिव्ह पसरवला गेला होता, 400 पार झालं तर असं होईल किंवा संविधान बदललं जाईल किंवा पुन्हा देशात निवडणुका होतील की नाही, मोदी काय करतील. मोदीची एक भीती या भिवंडी शहरामध्ये दाखवली गेली आणि अल्पसंख्याकांनी तो निर्णय घेतला की मोदी 400 पार आले तर आम्हाला या देशात काही ठेवणार नाही, ही भावना अल्पसंख्याकांमध्ये निर्माण झाली, त्यामुळे ती मतदान झालेलं आहे. आज आम्हाला संतोष शेट्टीचा म्हणा किंवा महेश चौघुले म्हणा, आम्ही मुस्लिम मतंसुद्धा मिळवण्याचा प्रयत्न करतो, आम्हाला ती निश्चित मिळतील. तिथे विभाजन होईल काय होईल आजच्या परिस्थितीत तिथे काही सांगता येत नाही, जी काय पद्धत आहे.
बरोबर बरोबर.
इथे वन बाय वन निवडणूक दिसते, तिथे तसं दिसत नाही. आज कोणीतरी पुढे दिसतोय, आज कोणीतरी मागे दिसतोय. पण निश्चित या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की पुढच्या 8-10 दिवसामध्ये सर्व वातावरण निवळेल आणि भिवंडी पश्चिम म्हणजे ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगतो महत्त्वाची गोष्ट की भिवंडी शहरामध्ये या 2.25 वर्षामध्ये जो शासनाचा निधी आलेला आहे तो रेकॉर्ड ब्रेक निधी झाला.
दोन्ही विधानसभेमध्ये.
दोन्ही विधान अगदी मी तुम्हाला, मी आमदार नाही आहे, मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आहे, शिंदे साहेबांचा कार्यकर्ता आहे. मी स्वतः आणि माझे नगरसेवक बाळाराम चौधरी असतील, मनोज कटेकर असतील, मदन बुवा असतील, आमचे सहकारी असतील, आमच्या माध्यमातून या भिवंडी शहरामध्ये जवळजवळ 200 ते 2.25 कोटीचा निधी आम्ही आणू शकलो.
याचा अर्थ महाराष्ट्र शासनाने भिवंडीला कळतच नव्हता. महापालिकेची परिस्थिती हालाकीची आहे आणि गेली 2.25 वर्षामध्ये जे निधी आला आहे, भिवंडी शहरातल्या लोकांना कधीच माहीत नव्हतं की भिवंडी शहरामध्ये RCC road होतील, मोठमोठे डेव्हलपमेंट होतील आणि हा विकास लोकांनी बघितलेला आहे. त्यामुळे निश्चित या दोन्ही उमेदवारांच्या मागे भिवंडीकर जनता उभी राहील एवढी खात्री आहे.
साहेब, समारोपाकडे वळतोय आणि मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही नक्कीच नाराज न होता काम करताय, पण तुम्ही घरातले गाववाले म्हणून तुमच्यावरती अन्याय म्हणून प्रेम होतोय की तुम्हाला घरातले म्हणून सांभाळून घेतलं जातंय?
नाही नाही, काय आहे साहेब, मग तुम्हाला सांगतो की मी दिघे साहेबांचा शिवसैनिक आहे, मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आणि तुम्ही माझे जुने सहकारी आहात, त्यामुळे बाळासाहेबांपासून आपण एक शिकलेलो आहे की पक्षाचा आदेश आला की तो फायनल असतो. मी हट्ट केला, शिंदे साहेबांकडे हट्ट केला, पण शेवटी पक्षाचा आदेश महत्त्वाचा असतो.
महत्वाचं.
आणि शिंदे साहेबांनी मला एका वाक्यात सांगितलं, तू आता शांत बस आणि आदेश पाळ, ही सीट निवडून आण, ही तुझी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी मी स्वीकारलेली आहे.
साहेब, एक परत भिवंडी पश्चिमकडे वळतोय, लढत कोणामध्ये होईल? तुमचा अनुभव, तुमच्या अनुभवाचं मी तुम्हाला सांगतो की तिथे तिन्ही चारही तुल्यबळ उमेदवार आहेत, पण तुम्हाला काय वाटतं, तुमचं भविष्य काय वाटतं की कोणाच्या मध्ये लढत होईल तिथे?
नाही, लढत माझ्या माहितीप्रमाणे समाजवादी पार्टी आणि महेश चौघुले यांच्यामध्ये निश्चित होईल आणि महेश चौघुले निश्चित निवडून येतील हे मला खात्री आहे.
महेश हे होते या भिवंडी शहराचे शिवसेनेचे, ज्यांनी 35 ते 40 वर्ष शिवसेना वाढविणे रुजवण्यासाठी मेहनत घेतली, ज्यांना तिकीट नाकारल्यानंतरही त्याच जोमाने, क्वचित जास्त जोमाने जे कामात उतरले दोन्ही विधानसभेसाठी, असे सन्माननीय सुभाषजी माने साहेब. धन्यवाद सर.
धन्यवाद.